स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं, एकनाथ शिंदे विरोधी त्यांनी एक गाणं गायलं होतं. त्याच कुणाल कामराने आता मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. काय आहे प्रकरण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुणाल कामराची मुंबई उच्च न्यायालयात धाव, एफआयआर'बाबत केली त्यांनी मागणी. कुणाल कामराची मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली माहिती समोर आली आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर काही दिवसापूर्वी बिंडनात्मक गाणं सादर केलं होतं. यावरून कुणाल कामराच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते. यानंतर कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केला होता. तसेच या प्रकरणी कुणाल कामरा अटक करण्याची मागणी शिवसेनेच्या नेत्यांकडून करण्यात आली आहे. मात्र कुणाल कामराने मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आणि मद्रास उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर करत 7 एप्रिलपर्यंत अटक न करण्याचे निर्देश दिले होते. यानंतर आता कुणाल कामराने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेण्याची माहिती समोर आली आहे. मुंबई पोलिसांकडून दाखल केलेल्या एफआयआर विरोधात कुणाल कामराने शनिवारी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत एफआयआर रद्द करायची मागणी करणारी याचिका दाखल केली आहे. ही माहिती आता समोर आली आहे. या संदर्भात बरेच न्यूजवर सुद्धा कुणाल कामरा विरोधात न्यूज व्हायरल होत आहे. दरम्यान कुणाल कामराने दाखल केलेल्या या याचिकेवर असा दावा करण्यात आला आहे की ही कारवाई संविधानाच्या अंतर्गत हमी दिलेल्या त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करण्याचे याचिका म्हटलं आहे. या याचिकेवर आता 21 एप्रिल रोजी सुनावणी होण्याची मोठी शक्यता आहे. 21 एप्रिलपर्यंत आता वाट बघावी लागणार आहे. कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी चौकशीसाठी आतापर्यंत 3 समन्स बजावले आहेत. मात्र पोलिसांनी 3 समन्स बजावूनही तो मुंबई पोलिसांसमोर हजर झाला नाही. तसेच मुंबई पोलीस कुणाल कामराची चौकशीसाठी त्याच्या मुंबईतील घरी देखील गेले होते. त्यानंतर कुणाल कामराने एक सूचक पोस्ट शेअर केली होती. गेल्या 10 वर्षापासून मी जिथे राहत नाही अशा पत्त्यावर जाणं म्हणजे तुमचा वेळ आणि सार्वजनिक संसाधनांना अपव्यय आहे, असं कुणाल कामराने म्हटलं होतं. नेमकं प्रकरण काय आहे? स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आपल्या शोमध्ये राज्यातील राजकीय परिस्थितीवर भाष्य करत टीका केली होती. यामध्ये कुणाल कामराने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फुटीचा संदर्भ दिला होता. यामध्ये कुणाल कामरा शोमध्ये म्हणत होते की महाराष्ट्राच्या निवडणुकीत त्यांनी काय केलं आहे त्यांना सांगावं लागेल. आधी शिवसेना भाजपहून बाहेर पडली, नंतर शिवसेना शिवसेनेतून बाहेर पडली, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादीतून बाहेर पडली, असं म्हणत कुणाल कामराने शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत एक व्यंगात्मक गाणंही सादर केलं होतं. मात्र व्यंगात्मक गाणं सादर केल्यानंतर शिवसेनेच्या शिंदे कार्यकर्त्यांनी मुंबईतील खारमधील कार्यक्रमस्थळाच्या स्टुडिओची तोडफोड केली होती. तसेच कुणाल कामराच्या विरोधात तक्रारही दाखल केली होती. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, काय होईल? कुणाल कामरा विरोधात केस चालेल की तिथंच रद्द होईल? आता जी काही न्यूज तुम्हाला समोर येईल ती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.